धुळे जिल्ह्यातील बुरझड, नंदाणे, सायने ही गावं आजही पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. पिण्याचं पाणी मिळावं या मागणीसाठी अखिल भारतीय लोणी मराठा युवा संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. गेल्या वर्षभरापासून यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला असल्यावरही आज काही गावे पाण्यापासून कोसो दूरच आहे. विशेष बाब म्हणजे या गावांमधील लोकांना पिण्याच्या पाण्यापासून आजही वंचित राहावं लागत आहे. या समस्येला धुळे जिल्ह्यातील बुरझड, नंदाणे, सायने ही गावे देखील अपवाद नाहीत. या समस्येकडे ना लोकप्रतिनिधीचं लक्ष आहे ना संबंधित प्रशासनाचं लक्ष आहे. पिण्याचे पाणी मिळावे यासाठी या गावातील लोकांनी संबंधित विभागाकडे तसेच पाटबंधारे विभागाकडे वेळोवेळी मागणी केल्यावर देखील आज पावेतो यासंबंधी कुठलीच अंमलबजावणी झाली नसल्याची खंत ग्रामस्थ व्यक्त करत आहे. दिवसेंदिवस उद्भवत असलेल्या या समस्येला लक्षात घेत अखिल भारतीय लोणी मराठा युवा संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांनी पिण्याचे पाणी मिळावे यासाठी वरील तीनही गावांमधील ग्रामस्थांना सोबत घेत आज धुळे जिल्हाधिकारी यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर करून या समस्येची तात्काळ सोडवणूक करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
पिण्याच्या पाण्याचा भयानक अशी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्हाला आमच्या बुरजड गावाच्या सातपायरी धरण, ज्याला आम्ही बुरजड लघु प्रकल्प म्हणतो, ज्याचा स्रोत या चारी गावांना पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या आहेत, चारी गावांना ज्या विहिरी आहेत, त्या आमच्या सातपायरी धरणाजवळ म्हणजे बुरजड लघु प्रकल्पाजवळनंच चारी गावांना पाणी पुरवठा होतो. आज त्या धरणामध्ये एक थेंब पाणी नाही आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये और भयानक परिस्थितीमध्ये आम्ही या संकटाला सामोरे जातो आहे. तर आम्ही कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलं त्याच्यात आम्ही असा उल्लेख केलेला आहे की आमचा अक्कलपाडा जे धरण आहे त्याचा जो डावा कालवा त्याच्यातनं आम्हाला पाटचारी करून जे बुरजड लघु प्रकल्प आहे सातपायरी धरणात त्याच्यात पाटचारी करून पाणी टाकण्यात यावं, त्याच्याने आम्ही आमच्या चारी गावांचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न हा सुटणार आहे. तर या प्रश्नाचा कायमस्वरूपी हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा म्हणून असं आम्ही विनंती केली साहेबांना.
कलेक्टर साहेबांनी आपल्याला.
कलेक्टर.